श्री चक्रेश्वर मंदिर चाकण या ठिकाणी महाशिवरात्रीला लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या भागात ठिकठिकाणी नागरिकांना मोफत फराळाचे वाटप करण्यात आले. याबाबत चक्रेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या प्रमुखांनी काय सांगितलंय पाहूया.
चक्रेश्वर मंदिर देवस्थान त्याच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थ मंडळी चाकण आणि पंचक्रोशी यांच्या वतीनं महाशिवरात्री पर्वानिमित्त श्री चक्रेश्वर महाराजांच्या भाविक दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मी पहिल्या प्रथम ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीने मनापासून स्वागतही करतो आणि आभारही मानतो. म्हणजे रात्री 10 वाजल्यापासून, काल रात्री 10 वाजल्यापासून या ठिकाणी भाविक भक्तांची प्रचंड गर्दी होती आणि ही गर्दीचं नियोजन करण्यासाठी पहिल्या प्रथम मी जर आभार कोणाचे मानेन तर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, त्यांच्या अखत्यारीतील चाकण पोलीस स्टेशन या सर्वांनी फार मोठं सहकार्य केलं. काल रात्री बरोबर 10:30 वाजता पोलीस अधिकारी, ट्रस्टचे काही पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांची संयुक्त बैठक झाली आणि आज येणाऱ्या 2-2.5 लाख लोकांचं निदान मुखदर्शन तरी व्हावं या भावनेने काल रात्री 11 वाजताच गाभारा बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला अधीन राहून ट्रस्टच्या वतीने होणारा महाअभिषेकसुद्धा काल आम्ही केलं नाही आणि भगवंता मागं आम्ही क्षमा मागितली. आणि हे होत असताना काल रात्रीपासूनच या ठिकाणी आणि आजच्या जर गर्दीकडं लक्ष वेधलं तर मला असं खात्रीपूर्वक वाटतं की भीमाशंकर, श्री क्षेत्र भीमाशंकर इतकीच गर्दी या ठिकाणी आहे असे मला खात्रीशीर रिपोर्ट मिळालेले. अधिकृत त्या एजन्सीचं मी का जाहीर सांगू शकत नाही, पण या ठिकाणी पोलीस अधिकारीसुद्धा म्हणाले की आम्हाला वाटलं नव्हतं एवढी, कारण आता तुम्ही पुणे नाशिक रस्त्यापासून जुन्या तर आत्तापर्यंत एवढी प्रचंड गर्दी आहे. आणि या गर्दीमध्ये मला सांगायला आनंद वाटतो ना अभिमान वाटतो या गावाचा, या चक्रेश्वर मंदिराच्या तीर्थक्षेत्राचा, की भारताच्या उभ्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी अनेक भाविक भक्त दर्शनासाठी आलेले, विशेषतः माता भगिनींचा आणि तरुण मुलांचा आणि मुलांचा या ठिकाणी फार मोठा सहभाग आहे. आणि काल रात्रीपासून या ठिकाणी 10 वाजल्यापासून तर या क्षणापर्यंत अत्यंत शांततेने, अत्यंत गांभीर्याने आणि परमेश्वराशी लीन होऊन या ठिकाणी ही दर्शनाची चोख व्यवस्था शक्यतो भक्तांची गैरसोय न होईल या भावनेने मंदिर देवस्थान ट्रस्ट, समस्त ग्रामस्थ चाकण आणि चाकणच्या पंचक्रोशी यातील सर्व भाविक भक्तांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेली आहे. यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आमरण सेवा मंडळ असन, त्या ठिकाणी रामदास धनवटे मित्रमंडळ असन, प्रकाश भुजबळ मित्रमंडळ असन, यांनी खिचडी वाटपाचा सुद्धा कार्यक्रम आज सकाळपासूनच केलेला आहे. त्याचाही लाभ अनेक भाविक भक्तांनी घेतलेला आहे. आणि समोर असणारे जे काही भागीरथी विशेषतः तळ आहे त्यातील जे काही मासे आहे, जलचर आहे, विशेषतः मासं आणि मासे.